तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण मोंगा पार्टी करणार आहे. मोंगा म्हणजे पोपटी पार्टी करणार आहे. आपण आज पोपटी लावणार आहे. तर मित्रांनो, आपले सर्व मित्र येणार आहेत दापोलीतून. तर कशा प्रकारे पोपटी आपण लावतो ते तुम्हाला दाखवतो. आणि पोपटीसाठी जे काही मटेरियल लागतं, तर हे बघा, असं असं मटेरियल लागतं. हे म हे आपलं मटकं आहे. तर अजून शे शेंगा बिंगा घेतलेल्या आहेत. हे बघा, हे आहे चिकन, हे शेंगा आहेत आणि आतून पा भांबरुडीचा पाला लावून घेतलेला आहे. तर
नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज भोगल. तर मी कोकणी सूरज आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आता वाई वाजले किती रे? तर वाजले किती सांग?
वाजले एक सात छत्तीस.
साडेसात वाजलेत मित्रांनो. तर आता रा- रात्रीचे व्हिडिओ चालू करायचं कारण की आज लावायचे मोंगा मोंगा ए मोंगा म्हणजे पोपटी. आज आज लावायची पो- पोपटी पार्टी आहे. तर मित्रांनो, आज लावणार इथं आपण आपल्या लोकेशनला आलोय, आपल्या गाव गावाला आलोय तिकडे. तर मित्रांनो, दापोलीतले मित्र आहेत. आ, हा आहे अथर्व, हा बघा गवत काढतोय. हां, आणि हा एक कुणाल.
हाय.
हा हाय. अजून अजून दो दोघं तिघं येणार आहेत. तर ते तर ते थोड्या वेळाने येणार आहेत. तर मित्रांनो, आता आपण सर्व पोपटीची तयारी करून ठेवूया, म्हणजे गवत वगैरे काढून ठेवूया. बाकी ते सर्व पोपटीची तयारी ती तिकडनं करून आणणार आहेत. म- मटका बिटका ते तिकडनं सर्व आणणार आहेत. तर आता आपण ग गवत बिवत काढून ठेवूया. एवढा गवत काढलेला आहे, अथर्व शेटनी काढला एवढा गवत, एवढा गवत काढून झालाय. तर मित्रांनो, हा बघा असं लोकेशन आहे. तर इथं आपली गाडी लावली, आपल्याच आपल्याच गावात आहे लोकेशन हा. मित्रांनो, तर आपल्याच गावात लोकेशन आहे हा. तर ते ना तिकडे इकडे दापोली साईडला कुठं लोकेशन नव्हतं. तर आ आलो आलो, एक मिनटं एक मिनटं एक मिनटं आलो. मित्रांनो, हे बघा सर्व गवत आणलं इथे. गवत आहे आणि हा फाटी आहेत साईडने ला मडक्याच्या इथे साईडला करणार आहे. मातीत तर थोडं मटकं आहे, तर थोडं मा- मटकं आहे ना, तर मातीत थोडं पु पु- लावावं लागतं. थोडं खड्डा मारायचा साईडने आणि मा मटका बरोबर मातीत टाकायचा आतमध्ये थोडासा. तर नाही बघा सर्व आता येते येतील थोड्या वेळाने, थोडं थोड्या वेळाने येणार आहेत ते. एवढं गवत काढलं आहे, तर अजून थोडं लागेल गवत, तर तिकडे काढतोय तर ते रा रात्रीची व्हिडिओ मित्रांनो समजून घ्या, कारण की क- कालोख येतोय पूर्ण आहे बघा.
आज सूरज भाऊच्या घरी जाऊन करायची आहे पोपटी, पोपटी लावायची आहे. तर ही सगळी तयारी केलेली आहे पोपटीची. हे आहे मसाला लावलेलं चिकन, ही आहेत अंडी, हे बटाटे आहेत मसाला लावलेले आणि या आहेत शेंगा. तर चला आता बनवूया पोपटी.
तर मित्रांनो, ही सर्व तयारी दापोलीतून करून आणलेली. तर कशा प्रकारे तयारी केली तर तुम्हाला ते दादा दाखवेलच व्हिडिओमध्ये, कारण की त्या ठिकाणी मी मी नव्हतो म्हणून दादाला सांगतो दादा व्हिडिओ कर म्हणून. तर बघा का कशा प्रकारे व्हिडिओ केले ते आणि काय काय टाकतात आतमध्ये आणि कशा प्रकारे ते पाळा बिळा कट भा भांबरुटीचा पाला असतो ते ते लावतात, ते तुम्हाला दाखवतो.
लावताना महत्त्वाचा आहे तो म्हणजे भांबरुटीचा पाला, तो मगाशी दाखवायचा राहिला होता. हा आहे भांबरुटीचा पाला, ह्याच्याशिवाय पोपटीला तर मजाच नाही, ह्याच्याने मस्त टेस्ट येते पोपटीला. तर आता आपण पहिले केळीच्या पानामध्ये हे चिकन टाकून घेणार आहोत. चिकन मस्तपैकी रॅप करायचं केळीच्या पानामध्ये आणि नंतर मग त्याला अजून चांगली टेस्ट येते.
हे बघा, अशा रीतीने पूर्ण मडक्याला आतून व्यवस्थित पाला लावून घ्यायचा आहे. कुठेही जागा राहता कामा नाही आहे, नाहीतर पूर्ण पोपटी तिथून करपून जाण्याची शक्यता असते. व्यवस्थित सगळ्या साईडनी असा पाला लावून घ्यायचा आहे तो. ह्या पाल्याचं एक वैशिष्ट्य आहे, ह्याच्यामुळे पोपटीला मस्तपैकी एकदम स्वादिष्ट असा स्वाद येतो, एक फ्लेवर तयार होतो. आता हा पाला मडक्याच्या चारही बाजूनी व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता आपण या पावट्याच्या शेंगा टाकायला सुरुवात करूयात. अशा रीतीने व्यवस्थित आतून जराही गॅप राहता कामा नाही असे आपण व्यवस्थित पावट्याच्या शेंगा लावून घेऊया. गॅप राहिल्यामुळे काय होतं की मग त्याला पाणी सुटतं आणि मग ती मजा आहे ना ती जाते. त्यामुळे हे आपल्याला वाफेवरच शिजून घ्यायचं सगळं. मध्ये मध्ये आपण मीठही टाकत आहोत. आता थोडासा ओवा, ओव्यानी अजून एक फ्लेवर असा येतो, टेस्ट पण येते आणि ओव्यामुळे ना आपल्या पचनशक्ती व्यवस्थित राहते हे सगळं खाल्ल्यामुळे. तर बटाटे वगैरे टाकून घेऊयात एक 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 व्यवस्थित सगळं मिक्सचर. ही पोपटी नॉनव्हेजची आहे, अशीच सेम आपण व्हेजची पण लावू शकतो. त्यात आपण रताळी, बटाटी, मकी, पनीर ह्या सर्व गोष्टी टाकू शकतो. व्यवस्थित सगळं लावून झालेलं आहे बटाटी. पुन्हा एक आपण लेअर देऊया शेंगांचा त्याच्यावरती. ह्या पावट्याच्या शेंगा आहेत, ह्या शक्यतो गावठी म्हणजे आपल्या कोकणातल्या शेतातील असतील ना तर त्याची चव अजून जास्त येते. त्यामुळे पोपटी लावताना शक्यतो गावठी शेंगा मिळतील असंच बघायचं. आता आपण हा रॅप केलेलं चिकन हे टाकत आहोत, ते सुद्धा व्यवस्थित कोपऱ्या कोपऱ्याने असं लावून घेऊयात.
सगळं मडकं आता भरून झालेलं आहे आपलं. आता फायनल प्रोसिजर, उरलेल्या जाग्यात जरा अजून शेंगा दाबून दाबून भरूयात. मडकं जरा कमीच पडलं आहे आम्हाला, एवढ्या शेंगा बाकी आहेत अजून आमच्या. झालेलं आहे व्यवस्थित लावून सगळं. अशा रीतीने आपली पोपटी लावून झालेली आहे. आता ही उरलेली जी जागा आहे ती आपण या पाल्याने पॅक करूयात आणि मग हे घेऊन जाऊयात आपल्या रानामध्ये पेटवायला. बघा अजून पण आतमध्ये जागा आहे थोडी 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 थोडी, पूर्ण एकदम पॅक करूनच न्यावं लागणार आहे ते. थोडंसं मीठ सुद्धा टाकावं लागेल आता आपल्याला.
तर बघा आपली ही पोपटी तयार व्हायला आली आहे. वरतून सगळं पाला पाचोळा लावतोय आपण. भांबरूचा पाला आहे हा. बघा कसं घुसून घुसून लावायला लागतं. आता आम्ही एकदम दूरच्या रानात जाऊन पेटवणार. मग पुढचे ते तुम्हाला पुढच्या भागात दिसेलच. हे बघा कसं घुसवतात त्यातमध्ये, कसं लावतात आतमध्ये. लावलं की आम्ही जाणार रानात हे पेटवायला. मग आता आम्ही तुम्हाला दाखवू डायरेक्ट रानात जेव्हा आम्ही जाऊ तेव्हा.
तर मित्रांनो फायनली आपला मडका तयार झाला आहे. तर चला जाऊया पटापट रानात, लावूया मोंगा पार्टी.
अंडी येऊ दे खालती.
नाही ओके.
Okay okay.
दोन तास होतो तो.
हे नाही ते त्या साईडने बघाय झालाय. दोन तास झाला गेलास?
काय दोन तास काय हो मग
दोन तास.
अरे जेव्हा कितीला गेला?
वे अरे शेंगा ना
अरे
दोनला आला किती वाजता? चार वाजता.
एक तर मग ऋषीने काम वाढ वाढवलं ना माझं, उगाच शेंगा आणलं ना कुठनं काय माहिती.
अरे त्या अर्ध्या अर्ध्या खराब होत्या.
अर्ध्या सुक्या,
शेंगा तू सुके आणलेल्या खराब.
अर्ध्या भरपूर सुक्या होत्या.
अरे त्या घालल्या पिशवीत बांधून त्या झालेल्या त्यामुळे.
अरे नाही, अरे ते लगेच थोडी हे होणार आहे.
एक नंबर काम आहे, एक नंबर काम झाला. डिझेल आहे का रॉकेल आहे?
तरी पण नाईन्टी
शेणी देव नको.
नको पैसे नको.
हे एवढे एकदम नको टाकू बेली बिली.
हा ओके. ऋषी ऋषी दिसला ना तू? दिसला. Okay okay okay.
सूरज भावा एवढी आणले का?
हा हा ओके.
माझ्याकडून एवढीच आहे.
तर मित्रांनो मटका लावलाय आता, तर त्याला बाहेरून का काटे लावतोय फाटी. तर आता तो अरे ते काठी आले तोंडात ना रे फाटी.
ती फाटी बोल, म्हणजे फाटी नको बोल, इज्जत काढशील त्यांची.
ओके ओके असं दादा दादा पण दादा काठी घेतला ना, दादा दादा फाटी लावा घेतला ना.
व्हिडिओ मध्ये लावते.
व्हिडिओ मध्ये घेऊ नको, कट कर.
तो कामासाठी लाव, काम करतो बिझनेस आहे तो.
हा ओके ओके दादा काम करतोय. ओके हा
म्हणजे सर्वांचे हात लागतात अशा तऱ्हेने.
ये देखो, मैंने दो दो लाए, एक
कुणाल हात लाव कुणाल
कुणालनी शेण
अरे
हाथ में और एक हाथ
शेणाचे
मराठी बोल, म्हणजे दो दो
में.
लावलाय.
हिंदी म्हणजे दर मराठी.
ए अरे सगळे, अरे ए भावांनो सगळे एकदाच नाही पेटवायचे आहे.
दादाला सांग हिंदी हिंदी हिंदी
बस बस ए
आधी राहू दे.
बस बस,
जराशी राहू दे.
सांगा याला मी लय मारेल, आले हिंदी बोलतोय.
अरे मराठीचे वांदे आहेत.
अरे त्या तो हिंदी बोलतो तो वांदे का ये.
पेटवायला गवत.
आपण तू हिंदी का बोलतोय?
अरे ब्लॉग हिंदी करतो की मराठी करतो कोण?
अरे दादा याला सांग दादा.
ओ देखो
त्याला विचार येऊन कापला.
ए गहू द्या येऊन कापला
हो
हे एवढं नको टाकू, टाकू नको साईडला
और हा
हे बघा सर्व लाईटी बिटी लावल्या तिकडे.
साईडला.
तर आता गवत लावा घेतलेला आहे.
हे पहिला खालतून नीट लावा.
ये असं सुरू है. देखो मेरा भाई इधर खड़ा है.
हाँ ये सर मेरे भाई है, ये देखो ये ये खास भाई है. <laughs> बस खुश लंगोटी यार.
लंगोटी यार.
तर मित्रांनो गवत लावा घेतलाय बघा. तर आता पेटव पेटवणार.
ये सब काम के लिए मंगाए बाहर से,
<laughs>
हे सब मजदूर है, मजदूर.
मजदूर है सब.
हे आम्हाला
चौकी चौकी
ए विषय म्हणजे अत्तरून सर कापला नाही गावात.
तो उसको ऑस्ट्रेलिया से मंगाए,
त्याला आता पहिली कर.
हा अत्तरची घेतली मगाशीच का गावात कापतानाच.
ऑस्ट्रेलिया से मंगाए उसको.
गावात नको रे बोलू, गवत बोल.
अरे गावात येड्या गावठी भाषा तू कुठला आलाय?
गवत
गावात
कुठला आलाय क्या उठी भाषा?
ही कोल्हापूर.
पुणे चलता है इधर पुणे.
त्याला तर जास्त नाही गावठी, त्याला तर जास्त कोकणी निखिल कसं बोलतो आपला म्हणजे thank you.
<laughs> नाही तर काय
बस आता बस झाली, आधी लावी करता काय हे
बस अयो
संपलाय का गवत? संपला हे घे
दाबू नको वाट्या.
याला दाबायचं असतो तो गवत आतमध्ये नुसतं गवत भरभर पेटल, फाटी नको पेटायला.
ए माचीस जर
मी लावा माचीस लावा.
खाली बस कर बघू दे.
नाही असू दे, चालू आहे आता पेटव आता.
ते
आता एक नंबर लावा एकदम आतमध्ये.
पिशवीत का आणलं?
तुम्ही
चल आता वाईट लांब हो, चल वाईट लांब हो, चल.
कसलं आणलं?
काय पिशव्या याला आणि गवत तर हातात त्या लागतो ना.
हा लाव जा. ए लांब वाट आता ठेवल मोठा.
हा बरोबर.
हा पेटला.
इकडून इकडून भेटत आहे बघा.
बस एक साईडनी बस.
हा बघ, हा बघा.
अरे
आधी मी आग लगा राहू शकतो.
हा सबको हा हा पेट्रोल काय सांगत ती?
ये माचिस है, ये निकाला, ये लगाया.
पेटलाच नाही, पेटलाच नाही.
ए राहू दे नको.
तिकडनीच पण पेटत येईल तुझ्या पेटेपर्यंत.
नाही झाला बघ.
हा ओके, आता उठ.
फाटी पेटले
ए बोंगा पार्टी का प्लॅन सक्सेसफुल हुआ है.
आता आपल्याला पंचवीस मिनिटं वाट बघायची आहे हे शिजेपर्यंत.
जवळ जवळ जरा जवळ येऊ दे. हा हा ओके बोला.
बाजूला तुझ्याकडे लागली सेकंड आणलं.
आता आपल्याला पंचवीस मिनिटं वाट बघायची आहे बोंगा शिजेपर्यंत.
हां
साधारण मोठी आग असेल तर वीस मिनिटं आणि कमी आग असेल तुमच्याकडे तर मग पंचवीस मिनिटं आपल्याला वाट बघावी लागते.
हां ओके.
फाटी बाजूला मटका बाजूला.
मटका काला आहे,
<laughs>
बाकी सब गोल आहे.
माणसं गोरी.
हे पेट्रोल आहे, पेट्रोल आहे, पेट्रोल.
रॉकेल बंद झालं.
देखो
आता काढणार कशावर हा?
कोणता आणलाय मी? अरे केळीची पानं पाहिजे तरी.
तुला काढ कधी काढणार?
हा का जर पत्रावर रद्दी पेपर घेऊन येत असतो.
पेपर पेपर तरी रद्दी पेपर तरी.
तसे पातळ
एवढा मडका कसा खाली करणार?
हे गवत लागणार अजून पण.
रात्रीचे खेळ चालले. <laughs> हे बघा,
काय बस इकडे ये तू, तुला काय समज.
खूप गवत आहे आणि आम्हाला तिथे गवत लागणार आहे.
एकदा बांधा काय खाल्लं
त्यासाठी आमचे दोन कार्यकर्ते जीवाचं रान करतात
आणि रान साफ करतोय.
<laughs> आणि रान साफ करतात. हे बघा,
हा एक साईडला काढ काढायला जमलं पाहिजे, बाकी त्या साईडला टाकायला
हे सर्व या साईडला बस नाही, एक साईड बस झाली.
एक साईड बंद झाली.
ए ऋषी एक फोटो काढतो इकडे बघ. हाय नव्हता करायचा, फोटो काढायचा फक्त.
हा मग काढ ना बाबा.
हा, बघ इकडे बघ आता.
संडासला बसला काय वाटतंय?
काढ काढ लवकर, चल काढ.
काढले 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 काढले, आता उचल.
व्यवस्थित उचल, नाही तर माडका फुटल
हो पहिले झोपवतो त्याला.
पहिला असं तुझ्या अंगाकडे ओढ.
चौकास वळ, काय गडबड नाही आपल्याला.
ओके.
ओके हां चलो.
हा मस्त वास येतोय.
हां उचल उचल आता.
चौकास चौकास, गडबड करू नको.
गडबड झाली तर वाटवा झाला समजायचा.
ती लाईट इकडे फिरव.
लाईट फिरू लाईट फिरू लाईट फिरू.
पुन्हा लाईट फिरव.
हा इथं काय कॅलेंडर टाक ना, कॅलेंडर आणलं होतं.
हे घे काहीतरी काठी बिटी नाही काढायला.
खाली टाक ना, ह्याच्यावर टाक ना.
नाही
तिथलं हा बघ, हा हावरा बघ, या
शिजलाय का?
हे आपलं सामान काढा.
हा हावराच. थांब थांब, या या तर असं असं कर ना, असं कर तर अब अशी इथे इथे इथं कर,
वाटेल वाटेल ते थोडासा तर बाहेर
तो थोडा बाहेर ठेवा.
अशी अशी दे अशी दे.
पावसाळ्यात सांगितलं वाटतं ना
पहिला खा, नंतर पाहिजे तेवढा.
हां बस.
हे टाकतोयस कुठं?
अजून एक तर
पहिला
मरणाची आहे.
जमत शिजले शिजलाय.
शिजलाय शिजलाय.
नक्की शिजलाय काय? Okay okay.
काय बटाट्याचा सुरा आला म्हणजे शिजलाय.
पडताय की नाही?
ए थांबा.
सावकीस.
पडताय की नाही म्हटलं.
पडतोय पडतोय.
हे व्हिडिओ चालू आहे का बाबा?
ते कर जरा व्हिडिओ कर. आमच्या अध्यक्षांची व्हिडिओ कर.
आता तिकडे टाक ना तो हातातला, तिकडे मागं टाक.
बघ अण्णांची चुरा झाली हा, आणि बोलतो झाले नाही तर किमा झाला
वैभव तिकडे पुढे
मग बघ काय करताय.
असता. हा बघ.
बटाटे साली खायला लागले असत्या.
नाही, खालचा खालचा बटाटा होता ना तो इथे. झालंय झालंय.
नाही खाली खाली कोण लागले.
तसाच ठेव, नाही तर आधी तसाच ठेवा. नाही राहू दे, टाक चल, टाक
नाही नाही, काढ काढ.
काढ काढ
अरे संपला
टाक पूर्ण काढ.
सगळा काढ.
संपला.
हा हा हे खायला पाला असेल बरोबर.
हा पाला असेल खाली.
तो पण टाक.
चिकन आहे, भाव आहे भाव.
मग टाकतो सगळं.
बटाटे खाय खात.
मग
अरे बराच आहे मला आता.
त्या तर हाताने वड.
भैयाचा बटाटा चिवट आहे पण.
तर मित्रांनो सर्व संपलाय, फक्त शेंगा राहिलेत. नको, फक्त शेंगा राहते बघा. शेंगा कोण शेंगा कोण जास्त खात नाही. बोलाल बाबा.
तर शेंगा आले मित्रांनो, तर सर्व सर्व संपलाय. चिकन बिकन हे बघा कसं खाल्लं नाही बकऱ्यासारखा, बघा सर्व संपलाय. आता साईडला बिर्याणी आणली, बिर्याणी कुठे ठेवली? गा गाडीत ठेवली वाटते, गाडीत आणले इथे. तर मी ते गाडी ठेवली. आता त्याला वॉकिंगला चाललेत, चालायला चालले असे. मित्रांनो आता हो वॉकिंगला चालले, वॉकिंग चालायला चाललो तिकडे. तर जाऊया चढा तिकडे चालूया. थोडंसं मागे सर्व सेटअप आहे, आपलं लाईट बीट सर्व लावले, आपली गाडी बिडी उभी आहे. तर मित्रांनो चला जाऊया. हो पोपटी खाऊन झाले, पोपटी लावून बिवून झाले, दा दाखवले तुम्हाला कशा प्रकारे लावली तिथे ते पण दाखवतो. आता फक्त बिर्याणी खायचे राहिले, थोडा वेळ बिर्याणी खाऊन जेवून डायरेक्ट मग झोपायला, चू डायरेक्ट झोपायला विशेष सॉल मित्रांनो. चलो बाय बाय. तर मित्रांनो आता खायला बसलोय बिर्याणी, हे बघा सर्व बसलेत खायला.
मी पण बसलोय.
हां सॉरी दादा, सर्व बसलेत खायला बघा.
आम्ही रील्स बघतो.
हां बघ बघ बघा बिर्याणी
चिकनचा पीस
खा.
तोंडान खातोय.
तोंडाने खातो.
ओके हां खा खा ना पण आता कसं चांगलं आहे काय?
चिकन पीस मस्त, एक नंबर टेस्ट आहे,
ओके नाही आपण बनवलो नाही ना इथं म्हणून बिर्याणी आपण बनवलं ना
मस्त आहे बिर्याणी. काय चांगली आयुष्याची चांगली होती.
एक नंबर.
आयुष्य
दादा.
Chicken leg piece.
हां दा विषय विषय दादाला घेऊ दे मेन.
पाणी
तर मित्रांनो हे आपली पहिल्या पहिल्याच व्हिडिओमध्ये दिसतात हे हे सर्व. असू दे, चला खा पटापट.
कंटेंट काही पण असू द्या, पण फेमस झाली पाहिजे व्हिडिओ.
हां बस बाबा.
आयुष्य खाय पण नको एवढं.